जाहीर झाला आणि आमच्या सरकार शेतकरी सरकार पेनच्या दुर्विवा तेरा जागा त्या ठिकाणी निवडून आल्या तर धामनेर म्हटलं की धामणेरकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा राहतो पूर्ण महाराष्ट्रभर या आमच्या गावाकडे आदर्श गाव पाहिलं जातं आणि या गावामध्ये निवडणूक होऊन अशा पद्धतीनं समोरासमोर प्रतिस्पर्धी स्पर्धी निर्माण होणं हे माझ्याही मनाला पडत नाही परंतु काही मंडळी ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्यानंतर त्याला नाही असतो कारण सत्ता आपल्याजवळ असेल तर लोकांना त्या ठिकाणी आपल्याला मदत करता येते त्यांच्यामध्ये त्यांच्यापर्यंत विकासाची त्या ठिकाणी गंगा पोचवता येते त्यांच्या नडीआडीला आपल्याला उभं राहता येतं आणि म्हणून विकासाच्या प्रक्रियेत आपण असलो पाहिजे त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून ही सगळं सगळ्यांचं टीम आपल्या मायासोबत जी गेल्या तीस वर्ष म्हणजे पा पाच सहा पंचवार्षिक संपल्यानंतर ही सातवी पंचवार्षिक आहे ही तीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा पस्तीस वर्षाच्या या टेन्युअरसाठी लोकांनी असा प्रचंड विश्वास आमच्या सर्वांवर दाखवला आणि तेराच्या तेरा जागा आमच्या शेतकरी सहकार पॅनेलच्या त्या ठिकाणी निवडून आल्या मी या निमित्ताने एवढंच सांगेल की जरी आज विजय विजयोत्सव असेल गुलालामध्ये आम्ही सगळीजण असेल तरी उद्याच्या दिवसापासून आम्ही सगळ्या गावाचे असू आणि या सहकारी सोसायटीमध्ये जे सभासद असतील त्या सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना कुठेही अडचण कोणाची येणार नाही त्यामध्ये कोण विरोधक उद्यापासून नसणार आहे अशा प्रकारची स्वच्छ भूमिका घेऊन आतापर्यंतची तीस वर्ष त्या ठिकाणी राजकारणामध्ये गावाची आमिती जी काढली तीच परंपरा या संचालक मंडळाला त्या ठिकाणी मी निश्चितपणे सांगितलेलं आहे की पुढं आजचा दिवस झाला जल्लस झाला की उद्या